अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.
I News.
Satana शहरातील बस स्थानक परिसरात असलेल्या सुभाष रोड नंबर 1 मधील मनीषा ड्रेसेस या चार मजली इमारतीच्या चौथ्या मजल्यास सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास आकस्मिक आग लागल्याने दुकानातील कपड्यांसह फर्निचर व इतर साहित्य जळून खाक झाले. सटाणा, मालेगाव, देवळा, कळवण येथील अग्निशामक दलाच्या बंबाच्या सहाय्याने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न झाल्यानंतर पहाटे 4 वाजून 25 मिनिटांनी आग विझवण्यात अग्निशामक दलाला यश आले. 30 लाखांहून अधिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येतोय. सुभाष रोड नंबर 1 मधील रोहित रत्नाकर शिंपी यांच्या मालकीच्या मनीषा ड्रेसेस या चार मजली भव्य शोरूमच्या चौथ्या मजल्यास अचानक रात्री 12:30 वाजेच्या सुमारास आग लागली. आगीचे लोळ दिसू लागल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली. रस्ते अरुंद असल्याने नागरिकांची धावाधाव सुरू झाली. सटाणा नगर परिषदेच्या अग्निशामक विभागाला आगीची माहिती समजताच अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाले. याचवेळी सटाणा नगर परिषदेच्या आरोग्य विभागाचे प्रमुख मनोहर बोरसे, सुपरवायझर किशोरबाबा सोनवणे पाण्याने भरलेला टँकर घेऊन दाखल झाले. चौथ्या मजल्यावर आग धुमसत असल्यामुळे अग्निशामक दलाच्या व आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना चौथ्या मजल्यापर्यंत पोहोचण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. यावेळी विद्युत विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन विद्युत पुरवठा खंडित केला. आग आटोक्यात येत नसल्याचे लक्षात येताच मालेगाव, कळवण, देवळा येथील अग्निशामक बंबांना पाचारण करण्यात आले. सुभाष रोड नंबर 1, 2 व 3 या अरुंद गल्ल्या असल्याने पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी गल्लीतील उभी केलेली रहिवाशांची वाहने तात्काळ हटविल्यामुळे अग्निशामक बंबांना घटनास्थळापर्यंत कमी वेळात पोहोचता आले. चहूबाजूंनी पाण्याचा मारा झाल्याने तब्बल 3.5 तासांनंतर आगीला नियंत्रणात आणण्यात अग्निशामक दलाला यश आले. रात्रीच्या गस्तवर असलेले सटाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांनी आपल्या सहकाऱ्यांसह दाखल होऊन मदत कार्य केले.
सटाणा नगर परिषदेच्या 4 बंबांसह मालेगाव, कळवण, देवळा येथील प्रत्येकी एक बंबाने आग आटोक्यात आणली. सटाणा अग्निशामक दलाचे प्रमुख संदीप पवार, बापू नंदाळे, बबलू नंदाळे, विवेक देवरे, भूषण सोनवणे यांच्यासह आरोग्य विभागाचे मनोहर बोरसे, किशोरबाबा सोनवणे, माजी नगरसेवक राहुल पाटील यांनी आग धुमसत असलेल्या चौथ्या मजल्यावर आग विझवण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेत. तर देवळा येथील अग्निशामक बंबाच्या सहाय्याने अतुल पवार यांनी फायरबॉलच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यास प्रयत्न केले. अचानक लागलेल्या या आगीचे तांडव 3.5 तासांहून अधिक काळ सुरू होते. गल्ल्या निमुळत्या असल्यामुळे अग्निशामक बंबांना पोहोचण्यास अडथळे निर्माण होत होते. गल्लीतील या शोरूमला लागलेल्या आगीमुळे नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. मदत कार्य सर्वांकडून झाले तर आगीची माहिती मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून वेळोवेळी पोहोचवली गेली.